नमस्कार, मी puyedkamaji. काही दिवसापूर्वी नीटची एक्झाम झाली होती, त्याच्यामध्ये 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क पडले. एका सेंटरवर जिथे 6 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720, त्यामध्ये 2 विद्यार्थ्यांना 718, 719 असे मार्क पडलेत. तर नेटमध्ये जे झालेला एक्झाम स्कॅम आहे त्याबद्दल आपण काय विद्यार्थ्यांना विचारूया प्रश्न. तुझं नाव?
राहुल गुंडुले.
जे पाठीमागे नेटची एक्झाम झाली त्यामध्ये स्कॅम झाला, यावर तुझं काय मत आहे?
नीटचा स्कॅम झाला तर ते ठीक झाला असं मला वाटत नाही, कारण ते आम्ही जर परीक्षा देत असेल अभ्यास करून तर ते पण आमच्या भविष्याशी एक खेळण्याचा दृष्टिकोनच आहे आणि हे जाणून बुजूनच केले NTAने असं मला पण वाटतं.
NTA का NTA पैशाच्या लालचा पोटी केला असं वाटतं तुला?
हां, तेच तेच काय असेल लालचा म्हणा काही म्हणा गोष्टी, पण NTAने हे स्वतः त्यांच्याकडूनच केलेली चूक आहे असं फिक्स सांगता येते याबद्दल. कारण पालक जरी पेपर द्या म्हणत असतील तर देणं काम हे NTAचं नाही आहे. NTA हे कंडक्ट करणारी एक्झामची स्वायत्त संस्था असल्यामुळे तिला हे गोष्टी करणं चुकीचे आहेत, ते चूक त्यांचीच आहे NTAची.
अच्छा, तर महाराष्ट्रामध्ये प्रशासन सपोर्ट करेल का किंवा NTA बद्दल कारवाई करेल असं तुम्हाला वाटते का?
महाराष्ट्र प्रशासन याबद्दल तर जागरूक झालं पाहिजे आणि त्यांनी अशी एक कडक ॲक्शन कारवाई घेतली पाहिजे, कारण महाराष्ट्रामध्ये पण काही विद्यार्थ्यांच्यासोबत खेळलं जात आहे आणि आंदोलनं झालीच पाहिजेत आणि री एक्झाम झालीच पाहिजे नीटची. ते 1567 विद्यार्थ्यांचीच का व्हायली हे पण एक मुद्दा महत्त्वाचा आहे. तर त्याबद्दल त्यांचे पण एक स्वतः पूर्ण नाव, त्यांचे ग्रेस मार्क्स कसे वाढवले काय नाही ते एक डिक्लेअर दिले त्यांनी इन्फॉर्मेशन, तर ते पण आम्हाला समजून जाईल.
ग्रेस मार्क नेमकं काय प्रकार असते थोडं एक्सप्लेन करून सांगाल का?
ग्रेस मार्क हा आम्हाला काही माहीत नसलेलाच विषय आहे, कारण ते पडदा झाकण्याचं काम आहे त्यांच्या स्कॅममध्ये.
ग्रेस मार्क म्हणजे पडदा झाकण्याचं काम.
हां, पण ते याच वर्षी आलेलं असं मला वाटते, कारण मागच्या वर्षी पण काही सापडलं नाही आणि या पूर्वीच्या एक्झाममध्ये काय आम्हाला सापडलं नाही, ऐकण्यात पण आलं नव्हतं असं.
पण तलाठी भरतीमध्ये पण असं झालं होतं की मार्क 213, 215 असे वाढले होते.
आता त्यांच्याशी आमचं काही कनेक्शन नसल्यामुळे आम्हाला तिकडलं माहीत नाही, आम्ही इकडलं सांगू शकतो हे नीटच्याबद्दल, कारण हे आता आम्ही एक्झाम देतोय ना.
यामध्ये सर्वात दोषी कोण आहे वाटते? NTA आहे वाटतं का जे पालक पैसे देऊन पास मार्क वाढवले हे आता असं वाटते?
दोषी तर आपण दोन्हीला ठरू शकतो. एक तर लालशेपोटी NTAच्या काय काय ऑफिसर्स लोक असतील का त्यांनी पेपर लीक केला असेल किंवा पालकांनी जर घेतला असेल किंवा जेव्हा पेपर फुटतो फुटण्याचा टाईम पण काय त्यांचा माहीत नसेल आम्हाला, पण ते घेतला पेपर हे NTAतूनच आला आम्हाला एवढं कळतं. NTA is the most important for us. म्हणजे त्यांनी एक्झाम घेतली म्हणजे त्यांनी चूक करणार ठरली, त्यांच्याकडून जे लीक झालं म्हणजे त्यांची चूक आहे. NTAला आपण सर्वस्व दोषी ठरू शकतो आणि शिक्षण मंडळाने याच्यात हिरिरीने एक जर भाग घेतला पाहिजे, कारण अशा स्कॅम पुन्हा नाही व्हायला पाहिजेत. आणि आम्ही अभ्यास करतो 2 वर्ष 3 वर्ष, त्यामध्ये जर एक्झाम एक देत असेल रिपीट करून टॉप येण्यासाठी आणि असंच थातुरमातूर करून जर पेपर घेऊन टॉप येत असेल तर मग आमच्या एक्झाम देण्याला अर्थ उरत नाही ना. आम्ही काय काय सुसाईड करायचा का विषय राहिला सर का?
कोर्टाने जे निर्णय दिला की काही री एक्झाम द्या म्हणून, तर त्यावर काय मत आहे?
तर ही एक्झाम घ्यावी ना त्यांनी, मग सर्वांनी एकदाच घ्यावी सरसकट, ज्यांचं नॉलेज असेल ते पुन्हा येतील. एकदा त्यांनी स्कॅम करून पडदा झाकायचं काम करतायत की री एक्झाम घेऊन या छोट्याशा. बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय जे पुन्हा याच्यामध्ये टॉप आले होते, अभ्यास केला होता, ॲक्च्युली आमचंच काय, आता माझेच मार्क कसं धरले तर त्याच्यात पण मला कुठं कॉलेज भेटणार चाललं आहे. आणि मग आता रँकमध्ये कसं आणायचं वर, पुन्हा एकदा री एक्झाम द्यावं लागणार आहे रँक घेण्यासाठी.
अच्छा, तर 1567 विद्यार्थ्यांचीच एक्झाम घेतली जाते, पण यामध्ये पण स्कॅम होईल असं वाटतं का तुला?
हे हमखास होणारच ठरलं. असं काही नाही की ती एक्झाम असं सगळ्यांच्या मीडियासमोर CCTV camera लावून किंवा न्यूज चॅनल चालू असतील असं थोडी एक्झाम घेणार, ते बंद खोलीतच एक्झाम होईल असं पण वाटते मला. त्यामुळे त्याच्यात पण काहीतरी होणारच. ते 567 विद्यार्थ्यांना दोषी ठरवणारच नाही ते, कारण तिथे पण पालकांचं काहीतरी जजमेंट लागेल, असं काहीतरी NTAचा असेलच जजमेंट. जर ती एक्झाम पूर्णपणे एकदम असे कॅमेरा पुढे झाली, मीडिया पुढे झाली, 3 तास का होईना, तेव्हा आम्हाला पण कळेल की काय कोण हुशार होतं आणि कोण ढ होतं असं असं वाटतं.
यापुढे NTA सावध राहील किंवा स्ट्रिक्ट करेल असं वाटतं का तुला?
जो शिक्षण मंडळ कार्यवाही करत नाही महाराष्ट्राचं तर काही विषय नाही, पण तोपर्यंत NTA एक भ्रमातच ठेवण्याचं काम करेल. कारण खूप सारी लोक 30 लाखच्या वर झाले विद्यार्थी एक्झाम देत आहेत, तर 30 लाखामध्ये 1567 जण विद्यार्थ्याचं स्कॅम करून पुढे निघून जाणं म्हणजे NTAसाठी एक चुहाबिलीचा खेळ झाल्यासारखं झालेला आहे.
धन्यवाद राहुल, माहिती चांगली दिल्याबद्दल.
Thank you.